नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच 13 जानेवारीचा रिव्ह्यू. चला मग सुरुवात करूया आजच्या भागाला. सुभेदारांच्या घरी सगळे नाश्त्याला बसलेले असतात, पण कोणीच नाश्ता करत नाही. अस्मिता पण असते, पण ती पण अगदी शांत असते. तेव्हा पूर्णाजी तिला म्हणतात, अस्मिता नाश्त्याला सुरुवात कर. तर कल्पना काकू पण म्हणतात, अस्मिता तू जर नाश्ता नाही ना केला तर आम्ही कोणीच करणार नाही. तर अर्जुन पण लगेच चमचा खाली ठेवून देतो. त्यानंतर अस्मिता नाश्ता करायला सुरुवात करते. तर सगळे नाश्ता करायला सुरुवात करतात. तर सायली लगेच अर्जुनला म्हणते, तुम्ही एक काम कराल का, आज घरीच थांबाल? इन्स्पेक्टर सावंतला सांगून द्या की काही सुमन काकूबद्दल कळालं तर कॉल करायला लावा. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी केव्हाच केलं आहे. ते बोलत असतात. त्याच वेळेला चैतन्याचा कॉल येतो. चैतन्य अर्जुनला सांगतो की मी महिपत शिकरेला बघितलं आहे. हे ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन लगेच म्हणतो, काय, कुठे? सगळे त्याच्याकडे धक्क्याने बघतात. तर चैतन्य लगेच सांगतो, हायवेकडे चालला होता, मी आत्ता बाईकवर बघितलं आहे. तेव्हा अर्जुन चैतन्याला सांगतो, इन्स्पेक्टर सावंतला लगेच फोन कर आणि लगेच लोकेशन पाठव, मी पोचतो तिथे. लगेच पूर्णाजी अर्जुनला विचारतात, काय झालं अर्जुन? तर अर्जुन सांगतो, चैतन्यला महिपत शिकरे दिसला आहे. सगळ्यांना धक्का बसतो, प्रियाला तर खूपच धक्का बसतो. तर सायली म्हणते, महिपत म्हणजे इथे पनवेलला आहे? अर्जुन हो म्हणतो. तर सायली पण निघायला लागते, पण अर्जुन तिला घरीच थांबवतो आणि पूर्णाजी त्याला म्हणतात, काही झालं तर तसं कळव आम्हाला. अर्जुन बाहेर गेल्यानंतर लगेच प्रिया पण बाहेर येते आणि ती नागराज काकाला फोन करते. नागराज काका लगेच फोन उचलता आणि म्हणतात, मी बिझी, नंतर कॉल करतो. तर प्रिया लगेच चिडते, कसले बिझी, झोपा काढताय, तुमचा कैदी तिथून पळून गेला आणि तुम्ही काय करताय? तर नागराज काकाला पण धक्का बसतो, काय महिपत पळून गेला? मी स्वतः बांधून ठेवलं त्याला, कसा पळून जाईल तो? तेव्हा प्रिया लगेच म्हणते, तो महिपत शिकरे, त्याला इतके दिवस डांबून ठेवलं ना तेच खूप आहे. तर प्रिया सांगते, चैतन्याचा फोन आला तर अर्जुनला आणि त्याने कुठेतरी बघितलं आहे महिपतला. त्यानंतर नागराज काका पण घाबरतात आणि ते फोन कट करतात. तेव्हा प्रिया पण चिडते आणि म्हणते, अंगाशी आलं की लगेच फोन कट करायचा. लगेच नागराज काका रघुला कॉल करतात आणि फोन नेमका महिपत शिकरेंच्या हातात असतो. तर नागराज काका म्हणतात, काय रे सगळं व्यवस्थित आहे ना, तिथे पहारा देताय ना? तर महिपत शिकरे लगेच हसतात, नाग्या वळवळ करायला लागला, पण हा नाग तर बिनविषारी आहे. नाग कसला, गांडूळ आहे गांडूळ. लगेच नागराज काका म्हणतात, महिपत? तर महिपत शिकरे लगेच म्हणतात, 113%. नाग्या काय म्हटला होता, नख गेलेला वाघ, आता वाघही सुटला आणि त्याची नखही परत आली आहे. आता तो वाघ ते नख तुझ्या नरड्यात कोंबणार आणि तुला रक्त भंबाळ करणार. नागराज काका खूप घाबरलेले असतात आणि ते म्हणतात, अरे ऐक ऐक महिपत, मी जे काही केलं ना तू चुकीचं समजतोय आणि ते सगळं आपल्यासाठी केलं आहे. लगेच महिपत शिकरे म्हणतात, ए थोबाड बंद ठेवायचं नाग्या, स्वतःच्या जिभेला इतकं काम देऊ नकोस, कारण ती आता जागेवर राहणारच नाही.
आता मी स्वतःच ती हसडणार, तिचे बारीक बारीक तुकडे करणार, चार तुझ्या डाव्या हातात देणार, चार तुझ्या उजव्या हातात देणार, कळलं? वाट बघ माझी, असं म्हणून फोन ठेवतात. तेव्हा रघु लगेच महिपत शिकरेंकडे माफी मागत असतात. महिपत शेठ, मला माफ करा, मला माहितीच नव्हतं तुम्ही मध्ये, नाहीतर मग आम्ही असं केलंच नसतं. तर महिपत शिकरे लगेच म्हणतात, तुमचे भेजे ना गुडघ्यातच आहे, त्याला तुम्ही काय करणार नाही का? आता मला बाहेर कसं काढायचं याचा विचार करा. फटफटीवरून चाललो होतो तर समोर पोलीस दिसले म्हणून इथं लपून बसलो. गाडीची सोय करा, मग मला फोन करा. लगेच रघु म्हणतो, चालेल साहेब. लगेच महिपत शिकरे म्हणतात, चालेल काय चालेल, माझ्याकडे फोन कुठे आहे, घोडा कुठे आहे? तर रघु म्हणतो, हा फोन तुमच्याकडेच ठेवा, आणि बंदूक असते ती पण त्यांच्याकडे देतो. तर रघु गाडीची सोय करायला निघून जातो. तर दुसरीकडे प्रिया आणि नागराज काका बोलत असतात, म्हणजे चैतन्याची खबर खरी होती. तर प्रिया म्हणते, खरंच महिपत पळून गेलाय का? तर नागराज काका म्हणतात, तूच सांगितलंय ना मला, काय परत विचारते? प्रिया म्हणते, मला थोडी तरी आशा वाटत होती की चैतन्याने जे बघितलं ते चुकीचं असेल म्हणून विचारते. मागच्या वेळेला महिपत पळून गेला तेव्हा परस्पर ठरवलं की माझ्यामुळे गेला आणि मला थोबडवलं होतं, आता तेच मी तुमच्याबरोबर केलं तर? नागराज काका लगेच चिडतात आणि हात उचलतात. पण ती म्हणते, पण मी असं करणार नाही, कारण मी तुमच्या वयाचा मान ठेवते. तर नागराज काका म्हणता, गप्प बस, तर मला सुचेल ना महिपतला कुठे शोधायचं आहे. तर प्रिया लगेच म्हणते, कुठे शोधणार तुम्ही त्याला? तो काय तुमच्या घरात येऊन बसणार आहे आणि म्हणेल, ये बेडका मला पकड. आता तो जगाला ओरडून ओरडून सांगेल की आपण दोघांनी मिळून काय केलंय ते, आणि नंतर जेलमध्ये जाऊ. तेव्हा नागराज काका म्हणता, जेलमध्ये गेलो तर जिवंत तरी राहू ग, महिपतच्या तावडीत सापडलं तर आपला गोतावळा काढेल तो बाहेर. तेव्हा प्रिया म्हणते, हे माहिती होतं ना तुम्हाला, मग का सुटू दिलं त्याला? तर दुसरीकडे अर्जुन चैतन्याला कॉल करतो आणि विचारतो, इन्स्पेक्टर सावंतला तुम्ही सांगितलं का? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो, त्यांनी अगदी कडक बंदोबस्त केलेला आहे, महिपत इथून बाहेर जाऊ शकणार नाही, इतकी कडक बंदोबस्त केलेला आहे इथे. तू पटकन इकडे ये, तोपर्यंत मी आसपास बघतो त्याला. अर्जुन म्हणतो, मला लाईव्ह लोकेशन पाठव. तर चैतन्य लगेच लोकेशन पाठवतो. तर अर्जुन पण कारमध्येच असतो. तर चैतन्य परत शोधायला निघतो. तर सुभेदारांच्या घरी सगळे टेन्शनमध्ये असतात आणि कल्पना काकू त्यानंतर प्रतिमा आत्यांना फोन करतात. तर त्या विचारतात, सुमनचं काही समजलं का? तेव्हा कल्पना काकू म्हणतात, नाही गं ते नाही, पण आता वेगळाच प्रॉब्लेम झाला आहे. तर प्रतिमा आत्या लगेच फोन स्पीकरवर टाकतात आणि रविराज काका पण असतात तिथे. कल्पना काकू सगळे घडलेलं सांगतात, महिपत दिसला वगैरे ते. नंतर रविराज काका आणि प्रतिमा आत्या दोघंही सुभेदारांच्या घरी यायला निघतात. तर दुसरीकडे अर्जुन पण लाईव्ह लोकेशनवर पोहोचलेला असतो. तिथे इन्स्पेक्टर पण असतात, हवालदार चैतन्य पण असतो. ते परत आसपास चौकशी करतात.
तर महिपत शिकरेंचं पण लक्ष जातं, झाडाच्या मागे उभे असतात. ते म्हणतात स्वतःशीच की इथं मला कोणी बघितलं का, सगळीकडे पोलीस दिसतात आहे. तर महिपत शिकरे कधी गाडीमागे लपतात तर कधी झाडामागे, तसंच करत करत ते एका घरामध्ये लपतात आणि नेमकं अर्जुनला डाऊट येतो की महिपत शिकरे असा इकडे तिकडे दिसत नाही, म्हणजे एखाद्या दुकानामध्ये लपला असेल किंवा घरामध्ये. ज्या घरामध्ये शिकरे घुसतात त्या घरामध्ये एक बाई, माणूस आणि एक मुलगा असतो, त्यांची पूर्ण फॅमिली असते. तर हे लगेच म्हणतात की कोण आहे तुम्ही, असे अचानक घरात कसं काय घुसले, व्हा बाहेर. तेव्हा ती बाई पण म्हणते की बाहेर काढा याला, असं कसं काय हा मध्ये घुसला. तर लगेच महिपत शिकरे म्हणतो तोंड बंद ठेवायचं आणि बंदूक दाखवून त्यांना धमकी देतो, अजिबात एकाने पण आवाज करायचा नाही. तर सुभेदारांच्या घरी रविराज काका आणि प्रतिमा आत्या पोचलेले असतात आणि रविराज काका म्हणतात अर्जुनने एवढी मोठी रिस्क नव्हती घ्यायला पाहिजे, नव्हतं जायला पाहिजे तिथे. तर कल्पना काकू पण म्हणतात हो ना, अर्जुनने कशाला जायचं, पोलिसांचं काम त्यांना करू द्यायचं ना. तेव्हा सायली म्हणते आई नका घाबरू तुम्ही, पोलीस आहे, सगळा बंदोबस्त केलेला आहे, तेव्हा टेन्शन कशाला घेताय. तर दुसरीकडे अर्जुन, चैतन्य सगळेच आसपासच्या घरांमध्ये जाऊन महिपत शिकरेंचा फोटो दाखवतात आणि विचारपूस करतात की यांना कुठे बघितलं का म्हणून. तर अर्जुन आणि चैतन्य नेमकं त्याच घराच्या बाहेर येतात आणि नॉक करतात. तर दरवाजा लवकर कोणी उघडत नाही. तेव्हा महिपतला कळून चुकतं की कोणीतरी आपलीच चौकशी करायला आलं आहे. तेव्हा त्या मुलाला तो धरून ओढतो आणि त्याला सांगतो, ए इकडे ये आणि बाहेर जायचं आणि सांगायचं की मी घरात एकटाच आहे आणि अभ्यास करतोय, जर का या चष्म्यांनी दुसरं काही सांगितलं तर तुझे आई वडील जिवंत राहणार नाही. तर तो मुलगा दरवाजा उघडतो, त्याचे आई वडील पण बाजूला लपतात. तो मुलगा खूप घाबरलेला असतो. तर अर्जुन त्याला म्हणतो आई बाबा कोणी असेल तर त्यांना बाहेर बोलव. तो म्हणतो घरात कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे आणि तुम्ही जा. इतक्यात अर्जुनला घरातनं काहीतरी पदर हल्ल्यासारखं जाणवतं. त्याच्या लक्षात येतं की महिपतच घरात असेल म्हणून हा मुलगा इतका घाबरलेला दिसला. तर तो लगेच इन्स्पेक्टर सावंतला फोन करून बोलून घेतो. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की रात्र झालेली असते. अर्जुन आणि महिपत शिकरेंमध्ये हातापाई होताना दाखवतात. अर्जुनला बऱ्याच जखमा पण झालेल्या आहे हाताला वगैरे. तर महिपत शिकरे पळण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला एक लाकूड फेकून तिथेच अर्जुन महिपत शिकरेंना पाडतो. तर त्याच वेळेला तिथे पोलीस येतात आणि महिपत शिकरेंना अटक करतात. तर दुसरीकडे अर्जुन घरी आलेला असतो. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणत असतो आता महिपतला अटक झालीच आहे, तेव्हा तोच सांगेल प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट झाला त्याचा खरा मास्टरमाइंड कोण येतो. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला आजचा रिव्ह्यू कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.